महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहरात विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. यामध्ये भिमाई फाउंडेशनच्या वतीने मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. हे रक्तदान शिबिर दरवर्षी घेण्यात येते. हे आठवे वर्ष असल्याचे संस्थापक अध्यक्ष राजेश भाऊ शिंदे यांनी यावेळी जनक्रांती न्यूज चॅनेलशी बोलताना सांगितले.
विश्वरत्न परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भिमाई फाउंडेशनच्या वतीने आज सलग आठ वर्ष झाले रक्तदान शिबिर हे राबवत आहे आम्ही. तर आमच्या संस्थेचे मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट संजय सीतापूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम झालेला आहे.
सालाबादप्रमाणे गेल्या आठ वर्षापासून आज या ठिकाणी भिमाई फाउंडेशनचे वतीनं रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. राजेशजी शिंदे यांच्या पुढाकारातून आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी रक्तदान ही चळवळ आहे आणि ती वाढवण्यासाठी लोकांना, गरजू लोकांना रक्त मिळावं, जे रोगी आहेत किंवा ज्यांना आवश्यक आहे, जे ॲक्सिडेंटमध्ये ज्यांना त्रास झाला असतो, अशा लोकांना रक्ताची नितांत गरज असते. आणि ही एक सामाजिक कार्याची भावना लक्षात ठेवून एक मानवतावादी दृष्टिकोन जो तथागत भगवान बुद्धाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला आहे, मदतीचा हात प्रत्येकाला देणं, तर हे एक सामाजिक जाण आणि ऋण लक्षात ठेवून या फाउंडेशनच्या वतीनं कार्यकर्त्यांनी हा स्तुत्य कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं हा कार्यक्रम होत असल्यामुळं तेवढ्याच गांभीर्याने हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि समाजामध्ये सामाजिक भाईचारा वाढला पाहिजे आणि जातीय सलोखा वाढला पाहिजे असाही या पाठीमागचा उद्देश आहे. आणि तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार येणाऱ्या पिढीला रुजवण्यासाठी, त्यांच्यामध्ये हा विचार रुजवण्यासाठी या तरुण कार्यकर्त्यांकडून हे जे काय.